जय महाराष्ट्र कामगार सेना व जनता सामाजिक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संत रोहिदास हॉल, कुर्ला सिग्नल, कुर्ला येथे आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमामध्ये सुमारे पाचशे विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. त्यामध्ये सर्व स्तरातील विद्यार्थी सहभागी झाले होते. सदर कार्यक्रमात समाजातील प्रतिष्ठित मान्यवर व मोठ्या संख्येने विद्यार्थी व कामगार तसेच नागरिक उपस्थित होते. विद्यार्थी, कामगार व नागरिकांनी जय महाराष्ट्र कामगार सेना व जनता सामाजिक प्रतिष्ठान यांचे खूप खूप आभार मानले. सदर कार्यक्रमाचे आयोजन जय महाराष्ट्र कामगार सेना अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन काळे, सरचिटणीस श्री सुहास गुरव, संयुक्त सरचिटणीस श्री निलेश पवार, उपाध्यक्ष श्री नितीन शेट्टी, खज खजिनदार चिटणीस सौ आशा काळे, खजिनदार सुशांत राणे आणि कार्यकारिणी सदस्य श्री संतोष मुसळे, श्री ओमकार कांबळे, श्री राजेश गोरवेले, प्रशांत बडदे आणि संतोष जाधव इत्यादी पदाधिकारी व सभासद उपस्थित होते.
अ, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम सर्व भारतीयांना आज स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण बघत आहात की आज जय महाराष्ट्र कामगार सेनेतर्फे तसंच जनता सामाजिक प्रतिष्ठानतर्फे आज इथे या ठिकाणी हॉलवरती अ, विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप ठेवलेलं आहे. आपण बघत आहात की अगदी अ, पहिली पहिलीच्या इयत्तेपासून ते अगदी दहावी इयत्तेपर्यंत इथे विद्यार्थी सगळे जमलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना येथे शालेय साहित्य म्हणून आपण बॅग तसेच notebook, long notebook, short notebook, त्यानंतर कंपोजर्स वगैरे, त्याचबरोबर पेन, पेन्सिल असे सर्व प्रकारचे साहित्य आपण देत आहे. आणि इथे सर्व धर्म अ, सर्व धर्माची तसंच सर्व अ, जातीची लोकं इथे आलेले आहेत. आणि आम्ही एक अ, आज स्वातंत्र्य दिना- दिनानिमित्त एक मॅसेज देऊ इच्छितो की सर्व जाती धर्माची लोकं तसेच अ, सर्व अ, ब- समाजातील सर्व स्तरातली लोकं एकत्र येऊन आपण काहीतरी एक अ, समाजाचं देणं लागतो म्हणून आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आणि ह्या प्रकारे जय जय महाराष्ट्र कामगार सेना आणि जनता सामाजिक प्रतिष्ठान या माध्यमातून असे वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवित असते. तसंच जय महाराष्ट्र कामगार सेनेतर्फे नेहमीच कामगारांसाठी अग्रेसर राहून कामगारांचे संघटित कामगार असू द्यात किंवा असंघटित कामगार असू द्यात यांच्यासाठी अग्रेसर असते. आमचे सगळे पदाधिकारी तसेच आमचे सगळे ब- सदस्य, कामगार सदस्य हे नेहमीच अ, जय महाराष्ट्र कामगारांच्या कामगारच्या वतीने अ, कामगारांसाठी लढत असतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. आणि काळेसाहेबांनी हा जो हा उपक्रम घेतलेला आहे तो फार मोलाचा आहे. आजची ही पिढी उद्याचे देश घडवणारे इतिहासकार आहेत, त्यामुळे हा सुंदर कार्यक्रम त्यांनी घेतला, त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं अभिनंदन.
जय महाराष्ट्र. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त जय महाराष्ट्र कामगार सेनेच्या निमित्ताने आमचे साहेब सचिन काळे साहेबांनी आज हा शालेय विद्यार्थ्यांना ग विद्यार्थ्यांना जे वाटपाचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे ते चांगल्या प्रकारे का कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल मी सचिन काळे साहेबांना शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र कामगार सेना आणि अ, अ, जनता सामाजिक प्रतिष्ठान हा ह्या संघटनांना मी अ, बऱ्याच वर्षांपासून ओळखतो आहे. नाहीतर मी अ, ब बऱ्याच वेळा सचिन दादा ॲडव्होकेट याचे जे अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट सचिन काळे, हे असे खूप स्तुत्य कार्यक्रम करत असतात. ते फक्त वाटच, आपण बाकीचे लोक वाट बघत असतो एखाद्या अ, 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 चांगल्या याची, पण हे साहेब कुठून ना कुठून हे काढत असतात एक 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 उपक्रम, खूप चांगले उपक्रम एक अ, सामान्य जनतेसाठी म्हणा, विद्यार्थ्यांसाठी म्हणा. म्हणजे यांचे उपक्रम असे असतात की लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकापर्यंत हे प- पोचवले जातात. कारण यांचे बऱ्याच उपक्रमांना मी उ- उपस्थित होतो. यांनी लास्ट टाईम वृद्धांना ब्लँकेट वाटप म्हणू नका की लहानांना अगदी अ, शालेय शिक्षणाचं वाटप म्हणू नका, हे फक्त एखाद्या संधीची वाट बघत असतात आणि आपलं समाजकार्य असं अविरतपणे चालू ठेवत असतात. मी या संघटनेला आणि स ॲडव्होकेट श्री सचिन काळे यांना मी अ, द- खूप यांचे हार्दिक आभार मानतो आणि पुढील वाटचालीकरता शुभेच्छा देतो. मा जय महाराष्ट्र.
सभी देशवासियों को पंद्रह अगस्त की ढेर सारी शुभकामनाएं। और ये सचिन काले जी ने जो ये प्रोग्राम रखा है, जो कामगार सेना के थ्रू से, ये इससे हमारे विद्यार्थियों को और बच्चों को, हमारे जो ठक्कर बापा की जनता है वहाँ पे बहुत अ, क, बच्चे लोगों को पुस्तकें और ये अ, ये कंपास बॉक्स बांटने का और ये बहुत ही अच्छा प्रोग्राम रखा है इन्होंने। और ये हम हमारे संस्था से जुड़े कई सालों से ये जुड़े हैं और इनका काम बहुत अच्छा है। ये शिक्षा और स्वास्थ्य उसके ऊपर काम कर रहे हैं। या इनका इनका ऑफिस लाल डोंगर में होने के बावजूद भी ये हमारी संस्था से हमेशा जुड़े रहते हैं। जब भी हम रविदास जयंती में प्रोग्राम लेते हैं तो हम इनको बुलाते हैं और इनका सहयोग हमारे साथ हमेशा रहता है। और मैं चाहता हूं कि सचिन काले जी की पूरी टीम हमेशा इस प्रकार ऐसा काम करे, जो ज़रूरतमंद बच्चों को पुस्तकें और जो भी चीज़ उपलब्ध करा सके, तो वो मैं इनसे यही आशा करता हूं। और बहुत अच्छा लगा इन्होंने ये प्रोग्राम लिया। Thank you Sachin काले जी का, बहुत अच्छा लगा मुझे। Thank you, धन्यवाद।
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।